संगीता पाटील चौवेचाळीस एक्केचाळीस काहीतरी अकाउंट आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला तुम्ही स्वतः बिना मेकअपचं आरशात बघितल्यावर तुम्हाला कसं वाटतंय? <laughs>
हा.
आता मला मला असं वाटतंय की आता झालंय गेलंय, चाळीस वर्ष वय झालंय, लग्न होऊन गेलंय, त्या लग्नातून दोन लेकरं झालेत, लेकरं हाताला आलेत, म्हणजे शिकाय शिकायला लागलेत आणि म्हणजे आता शिक्षण पाणी द्यायचं सुरू आहे, त्यांचं करिअरचं बघावं लागतंय. आणि नवरा हा इथं लक्ष देतोय, नवऱ्याला अडचण नाही काय, मी कुठे गेले आले तर काही वाटत नाही. त्याच्यामुळं आता काय लग्न व्हायचंय का जायचंय म्हणून मेकअप शिवाय असं हे नाही. म्हणून म्हणजे काय म्हणतात त्याला, फील्डवर बिना मेकअपचं बी असतो, चिंदगीकडं झिंजगीकडे बी असते, असं काही नसतंय. त्याच्यामुळं मेकअप केलं काय नाही केलं काय, माया मेकअपकडे लक्ष देण्यापेक्षा सरकारकडं सरकारनं कसे मेकअपच्या गोष्टी काढल्यात याच्याकडं लक्ष दिलं पाहिजे.
ते आपलं झटू नको म्हणायला ना, तुला सांगायला लागलं.
आपण बोललं पाहिजे ना. मेकअप कोण करताय, कसं करताय, काय करताय, नथिंग is important. काय म्हणतात त्याला, नथिंग is important. ते सरकार पुरवायला लागलंय, सरकार वेगवेगळ्या गोष्टी आणतंय. त्याच्यामध्ये खूप मोठं मार्केट आहे नटण्याच्या सामानाच्या ह्याच्यामध्ये, खूप मोठं आहे भांडवलशाही त्याच्यामध्ये, आणि त्याच्यात त्याचासुद्धा आपल्याला अभ्यास असला पाहिजे. आणि हे बघा, म आता मला जरी असं वाटत असलं की काय म्हणा, साज श्रृंगार करती स्त्रियों से ज्यादा कष्ट करणारी स्त्रिया, जे म्हणतात ना आपण की साज श्रृंगार करणाऱ्या स्त्रियांपेक्षा कष्ट करणाऱ्या स्त्रिया अधिक सुंदर असतात, असं मला जरी वाटत असलं तरीसुद्धा प्रत्येक फील्डमधल्या स्त्रिया त्यांच्या त्यांच्या प्रोफेशननुसार त्या राहत असतात आणि त्यानुसार त्या म त्यांचं ते कष्ट करत असतात. त्याच्यामुळं कुणाच्या राहण्यावरून, तुम कुणाच्या देखणेपणावरून, कुणाच्या कुरूपतेवरून, कुणाच्या नाकावरून, कुणाच्या बॉड्या बॉडीवरून, कुणाच्या छातीवरून, कुणाच्या कशावरून, कमरेखालून असं आपण नाही कुणाला बोललं पाहिजे. मी ह्या मताची आहे. आणि मला जर कुणी बोललं तर मग मी सोडित नाही. मी ह्या बी मताची आहे. त्याच्यामुळं मला माझ्या बिना मेकअपनं जरी मी माझं तोंड आरशात बघितलं तरीसुद्धा मला समाधान वाटतंय की माझं लग्न येव झालंय, लेकरं बाळं, सांसारिक बाई आहे, काम करते, चार दोन महिला महिलांना न्याय देते, त्यांच्या बाजूनं उभा राहते, काम करते. त्याच्यामुळे मला काही वाटत नाही. असं गिल्टी फील होण्यासारखं मी कधी काही करत नाही. स्वतःला जर अंधारात बसू द्या, उजेडात बसू द्या, आरशापुढं बसू द्या, कुठेही बसू द्या, विचार जर केला ना तर मला असं वाटतं की मी समाधानाने चांगलं काम करते म्हणून. आता सगळ्यांच्या नजरेत आपण चांगलं नसतो, कुठलीही व्यक्ती, आणि सगळ्याच्याच नजरेत आपण वाईट नसतो. ज्याचं त्यानं जे ते गोष्टी घेतात, पण होईल तेवढं चांगल्या गोष्टींचा आपल्यावर प्रभाव असावा, आपल्या चांगल्या गोष्टींचा प्रभाव इतरांवर असावा, आणि होईल तेवढं आपल्याला चांगल्या गोष्टीसाठी लोकांनी बी ओळखावं.
बाकी मला काही हे नाही वाटत काय असं. तुम्हाला तुमचा नवरा बिना मेकअपचा कसा बघितल्यावर कसा रिॲक्ट होतो ते मला नक्की सांगा. पण संगीताबाई, <laughs> सुरुवातीला आपण कसे असतो, जसं वय असतं वयानुसार ढळत असतात गोष्टी. उमाटाचे लवण लवणाचे उमाट होत असते, दुपारची सावली सरत असते, तसं नवतर पण असतंय. चाळीसी पस्तर बाया सुंदर दिसतात, म्हणजे वयाच्या काय म्हणतात ना, लेकरं बाळ होस तर ते लहानाचे मोठे होस तर बाया जरा चिंदी इकड झिंजी इकड असती. त्यांच्या अंगाचा वास येणं म्हणा, घरातल्याचं करण्या धरण्यामध्ये त्यांचं जात वय होतं. जसे लेकरं शाळात कॉलेजात जातात तशा बाया स्वतःकडं वेळ देतात, त्या नटतात खटतात, व्यायाम करतात, बऱ्याच गोष्टी करतात, त्या सुंदर दिसतात तशा वयामध्ये. मग लेकरं एकदा हाताला आले, नोकऱ्या भांडायला लागले, काही जर झालं तर पुन्हा आणखीन बाया बदलत राहतात की आता आपले लेकरं मोठे झालेत म्हणून आता आपलं काय राहिले असं म्हणतात. पण काही काही स्त्रिया असतात की त्या वेळेनुसार up to up to date राहत असतात. चला त्यांच्या लेकरं पण त्याच पद्धतीचे घडत असतात, हे असतात, त्याच्यामुळं काही हे नाही. आणि आपण एकमेकींना, बायांनी एकमेकींना जज करणं सोडून दिलं पाहिजे. कुणी बी असू द्या, गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, ती सोजवळ असू द्या, चारित्र्यहीन असू द्या, चारित्र्य संपन्न असू द्या, आपण त्यांना जज करणं सोडून दिलं पाहिजे. मी ह्या मताची आहे आणि मी ते करत नाही. आणि ते जर करायला बसले ना तर मग मग असं एवढं सुद्धा काही राहत नाही अंगावर. एवढं मी इज्जतीचा कचरा जर करायचं जर ठरवलं तर तेवढं करू शकते मी. पण ते स्त्रियांनी स्त्रियांच्या अगेन्स्ट उभं राहणं हे मला पटत नाही. आणि मग आपल्या अभ्यासाचा आणि आपल्या कामाचा काय उपयोग आहे जेव्हा जर तुम्ही फक्त स्त्रियांच्या, मी असं म्हणत नाही की स्त्रियांनी स्त्रियांच्या हे करू नये पण पुरुषांना करावं असंही नाहीये. इथल्या व्यवस्थांच्या विरोधात आपण बोललं पाहिजे आणि मी ते बोलत राहते. पण जाणीवपूर्वक फक्त स्त्रियांच्याच विरोधात बोलणं किंवा जाणीवपूर्वक फक्त पुरुषांच्याच विरोधात बोलणं हे मला नाही पटत. त्याच्यामुळं मी बिना आरशाची, बिना मे काय म्हणतात, बिना मेकअपच्या आरशापुढे कशी दिसते याच्यापेक्षा मला महत्वाचं वाटतं माझं काम, माझं लेकरं, माझा संसार, माझं समाजकार्य असे. पण तुम्ही नक्की स्वतःला बघा की तुम्ही दुसऱ्यांना बेकायदेशीर दुसऱ्यांच्या कृतीमध्ये साथ देताना तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता. जर तुमची स्वतःची बदनामी जर कोणी करत असेल सोशल मीडियावर तुमची सगळी माहिती काढून, तर तुम्हाला कसं वाटेल? आरशापुढे उभा राहा, तुम्ही अशा लोकांना साथ देत असाल, तुम्हाला काय वाटेल? हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. बाकी माझं बिना मेकअपचं जाऊ द्या, मला काय कोणी करणार नाही किंवा मला कुणाच्या मागं लागायचं नाही. नवरा हाही लेकरं आहे तर काय नाही, मी याच्यात रमते. माझ्या समाजकामात मी वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी मी असते, त्याच्यामुळे माझं मन रमतंय. त्याच्यामुळं माझं असं काही नाही विषय की मी आता मेकअप नाही केलं मग आता कसं होईल काय, त्याच्यामुळं काही माझा जीव जाणार नाही असं काही नाही आहे. जगणं आहे, वय वाढत आहे, ते होणारच असते. आणि मी फील्डवर असते, आता सुद्धा मी गेल्या सतरा अठरा दिवसापासून फील्डवरच आहे. त्याच्यामुळे ते स्किनचं जे आहेत ना त्या गोष्टी होतात, त्या चेहऱ्यावर येतात, त्या गोष्टी होतात.
पण जे काय म्हणतात ना, लगेच आपण जे ज- जेज होतो होऊन जे निकाल देतोत ना, न्याय करतोत ना जे, तर ते मला नाही पटत. आ ते तसं करू नये. नको त्या गोष्टीवर असंवैधानिक मार्गाने बोलणं. बोलायचं असेल अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे म्हणून काही बोलायचं नसते. बोला ना, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, पण असंवैधानिक नाही बोलायचं. त्याच्यामुळेच पकडलं जाते माणूस. त्याच्यामुळे मला आरशा पुढे बी कशी बी असू द्या, <laughs> मला काय तुमच्या संग स्वैरचार करायचा नाही. <laughs> आ? आता लग्न येऊ झालेलं बायाला, संसार पाण्याला लागलेल्या बाया आहेत आपण. फक्त बयात बायानी कुणा कशामुळं एकमेकीच्या उभा राहायचंय, कशामुळं काय मिळणार आहे? वेळ वाया जातो है की नाही? इमेज खराब होतात, तर बऱ्याच गोष्टी खराब हे होतात ना. कशासाठी उभा राहायचंय महिलांनी महिलांच्या विरोधातच? खूप साऱ्या गोष्टी आहेत काम करण्यासाठी, बोलण्यासाठी, खूप साऱ्या गोष्टी आहेत. ज्याच्यावर कुणी बोलत नाही ते ती त्याच्यावर बोललं पाहिजे, त्या गोष्टीवर कामं केले पाहिजे. त्या प्रश्न आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत. जशा दलित महिलांचे प्रश्न आहेत, उच्चवर्णीय स्त्रियांचे प्रश्न आहेत, उच्चवर्णीय स्त्रियांचे दलित स्त्रियांचे प्रश्न आहेत, दलित समाजाचे आहेत, उच्चवर्णीय समाजाचे आहेत. खूप सारे लोकांत काम करायचं जर म्हटलं तर खूप काही काम करता येते, पण ती फुरसत मिळाली पाहिजे आपल्याला, आहे की नाही? नाही पण काय म्हणतात ते, फक्त नावं ठेवण्यामध्ये जर आपला जन्म चालला असेल तर ते थोडंसं का कुठेतरी आवर घातला पाहिजे. त्यांना काय होणार आहे? आम्ही काही बोलत नाही, मी कुणाला उत्तरही देत बसत नाही, मला ते नको वाटतंय. नाही तर काय कुणाला माहीत नसते. कार्यकर्ते महाराष्ट्रात फिरत असते मी, मला कुठून कशी काय कशी माहिती मिळते सगळ्यांचीच असते. बुडाखाली अंधार, वैयक्तिक आयुष्य, कौटुंबिक आयुष्य सगळ्यांचं असतंय. पण त्यांना हे हे कायद्यातच नाही, ती प्रायव्हसी आहे सगळ्यांची. ह्या गोष्टीमुळे कितीतरी लोकांना त्रास होतोय आणि अशा लोकांना पण त्रास साथ देतोय, अशा लोकांना हे करतोय, ते कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे, मला असं वाटतं. त्याच्यामुळं मी मला माझ्या मी आरशात स्वतःला बघताना मला समाधान वाटते. मी बिन मेकअपचे असो की मेकअपचे असो की मी संवैधानिक काम करते. मी कधीही कुठल्याही स्त्रियांना विनाकारण, कुठल्याही लहान लेकरांना, कुठल्याही पुरुषांना विनाकारण कधी डिवचित नाही, कधी त्रास देत नाही. आणि मला त्रास देणाऱ्यांना एकदा दोनदा मी संधी देते, पण तेवढं करून सुद्धा जर मला त्रास देणं थांबलं नाही तर मग टप्प्यात आणून मी कार्यक्रम करते, तो बी कायदेशीर मार्गाने, कायदेशीर प्रक्रियेने आणि संवैधानिक मार्गाने. त्याच्यामुळं माझा बिना मेकअपचा चे बिना मेकअपचा चेहरा आरशा पुढं तुम्ही बघण्यापेक्षा किंवा मी बघण्यापेक्षा आपापली कामं करा, आयुष्य हसत खेळत आनंदात जगा.
गाडी पलटली.